हाय, हॅलो, नमस्कार. आज आपण एका नवीन व्हिडिओसह पुन्हा एकदा आलेलो आहोत. श्रावण सुरू झालाय आणि श्रावण म्हटलं की एका पाठोपाठ एक असे सणवार सुद्धा सुरू झालेले असतात आणि श्रावणातला एक महत्वाचा सण म्हणजे रक्षाबंधन. बहीण भावांसाठीचा हा एक खास आणि स्पेशल असा सण आहे, तर त्यासाठीच हा आजचा व्हिडिओ आहे. आज आपण आलेलो आहोत पुण्यातील रांका ज्वेलर्स मध्ये आणि आपण चांदीची राखी, सोन्याची राखी याचे प्रकार बघणार आहोत आणि ते- त्यात कोणती व्हरायटी आहे, त्याची रेंज काय आहे याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. आणि अशा प्रकारे तुम्ही एक ट्रेंडिंग अशी मस्त चांदी किंवा सोन्याची राखी घेऊन यंदाची राखी पौर्णिमा भन्नाट करू शकता. चला तर मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी समीक्षा. नवीन नवीन डिझाईन चांदीच्या राख्यांमध्ये पण आता यंदा आलेल्या आहेत, तर त्या व्हरायटीज काय आहेत, त्याची रेंज काय आहे ते आपण पाहूयात. अपूर्वा मॅम आणि मुमताज मॅम आपल्याशी बोलतायत, आपण त्यांना विचारूया. तर मॅम काय सांगाल, अ, चांदीची राखी हा ट्रेंड सध्या आजकाल जास्तच म्हणजे झालाय, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
चांदीची राखी इथं ट्रेंड चालूच आहे आपल्या, नवीन आले आता. हे जे नवीन पॅटर्न आलं आहे ह्याच्यामध्ये, तर हे ब्रेसलेट म्हणून पण वापरू शकतो. राखी आणि ब्रेसलेट दोन्ही यूज करू शकतो आपण. आता खूप सध्या ट्रेंड चालले. पहिले कसे हे असे फक्त ओनली राखीच भेटायचे आणि आता हे दोन्ही वापरू शकतो ह्याच्यामध्ये. आणि प्लस ह्याची प्युरिटी नाईन्टी टू आहे, बेस्ट आहे वापरायला.
तर अशा तुम्ही या राख्या माझ्या हातात ज्या आहेत त्या बघू शकता. पहिली वाली जी व्हरायटी एकदम छान आहे, श्रीकृष्णाचं त्याच्यावर छोटंसं असं एक हे आहे आणि त्यामध्ये ते ब्रो असं लिहिलेलं आहे. छान वाटते ती डिझाईन. यानंतर हे एक दुसरं वालं जे आहे ते ओमचं डिझाईन आहे. सिल्वर राख्या आहेत या, खूप छान असं ओम आणि थोडंसं असं मोरपंखाचं डिझाईन त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. आणि त्यानंतर ही जी राखी आहे यावर ब्रदर असं लिहिलेलं आहे. म्हणजे तुम्ही तुमच्या भावांसाठी यंदाच्या राखी रक्षाबंधनला नवीन असं मस्तपैकी silver rakhi घेऊ शकता. छान छान डिझाईन्स आपल्याला यामध्ये पाहायला मिळत आहेत.
एक दिवसासाठी तर नाही, काही लोक स्वरूप म्हणजे कायमस्वरूपी पण हातामध्ये ठेवतात राखी. एक ह्याचं बहीण भावाचा प्लस असतं, त्या पद्धतीने असतं हे सगळे.
वेगवेगळ्या व्हरायटीज आपण पाहतोय या चांदीच्या राखीमध्ये. ही जी राखी तुम्ही बघताय ती लहान मुलांसाठी ही बेस्ट आहे, ज्यावर अँग्री बर्ड असू दे, अशी वेगवेगळी जी आहेत ती इमोजीची राखी सुद्धा आपण पाहू शकतो. यानंतर काही कार्टून्स आहेत, तर ती लहान मुलांना त्या राख्या अट्रॅक्ट होऊ शकतात. त्यामुळे बेस्ट ऑप्शन आहे, जर का तुम्ही तुमच्या लहान भावासाठी एखादी राखी चूज करत असाल तर ही राखी तुम्ही त्यासाठी करू शकता. या राख्यांची लहान म्हणजे ही जी आहे याची रेंज काय असेल?
दोनशे पासून स्टार्टिंग आहे, दोनशे, पाचशे, हजार पर्यंत आहे.
काय फरक आहे दोनशेची राखी आणि पाचशेच्या राखीमध्ये?
वजन वेटमध्ये वेटचा फरक आहे त्याच्यामध्ये. एक ग्रॅम, दोन ग्रॅम, पाच ग्रॅम, दहा ग्रॅम, वेटनुसार त्याची प्राइस ठरते.
जे लाईट वेटनुसार लाईट वेटनुसार जे आहेत, जे लाईट वेटमध्ये एकदम मिलीग्रॅमपासून जे स्टार्टिंग आहेत ते दोनशे रुपयापासून स्टार्टिंग आहे. थोडंसं एक ग्रॅम दोन ग्रॅमच्या ह्याच्यामध्ये ते सहाशे ते सातशे रुपयापर्यंत आहेत. अशा व्हरायटी वेगवेगळ्या आहेत. थोडंसं वेट वाढलं की त्याची प्राईस पण वाढते. आणि आता सध्या तर चांदीचा रेट खूप वाढलेला आहे, त्यानुसार वेटच्या ह्याच्यामध्ये जे येईल ते त्यानुसार केलेले आहे त्या.
तेच मी विचारत होते की चांदीचा रेट वाढलाय असं तुम्हीच आता म्हणालात, तरी सुद्धा मग ह्या ह्याला रिस्पॉन्स तुम्हाला जसा हवाय तसा आहे का?
आहे आहे भरपूर आहे आमच्याकडे रिस्पॉन्स.
त्यानंतर तुम्ही हे पण बघू शकता की डेली यूजसाठी जर का तुम्हाला एखादी राखी अशी, आपण असं होतं की राखी बांधली तर आता बस काढून टाकूया, पण या अशा राख्या आहेत की तुम्ही रोज सुद्धा ती ठेवू शकता. काही ब्रेसलेट टाईप राखी नवीन जी आहे ती आलेली आहे आणि ती छान दिसते. त्याची चेन आहे, ती हातात तुम्ही कायमस्वरूपी ठेवलं तरी काही इश्यू होणार नाही, ते छान दिसेल असे त्या राख्या आहेत.
या सिल्वरमध्ये या सिल्वरची प्युरिटी आहे नाईन्टी टू पॉईंट फाईव्ह. आणि जर कोणी म्हणतं की नाही आम्हाला पहिल्यासारखं धाग्यामध्येच हवं, तर याला साईडने धागा पण आहे. आणि आता न्यू ट्रेंड म्हणजे हे ब्रेसलेट वर्षानुवर्ष हे वापरू शकतो आपण. बघा, हे लहान मुलांसाठी जरी म्हणलं तरी पाच वर्षाचे, दहा वर्षाच्या मुलांसाठी ते मोठी राखी नको म्हणतात. आता सध्याचे किती लाईट वेट घालतात. हे अँटिक पीसमध्ये हे नुसतं राखी म्हणून घातले आणि हे डेली नंतर ना ते वापरू शकतील ब्रेसलेट म्हणून. आणि हे लहान मुलं काढणार नाही.
रेंज काय आहे?
ह्याची दोनशे तीनशे त्यापासून.
आणि एक असं मला विचारायचं होतं की आता हे डिझाईन्स तर आहेत, पण ह्या व्यतिरिक्त जर कोणाला एखादी वेगळी डिझाईन हवी असेल चांदीमध्ये तर ती ती करून देता येते का?
हो, आपण बनवून देऊ शकतो ना. तुमची रिक्वायरमेंट काय आहे, ऑर्नामेंट्स ऑर्डर होऊ शकते, मेक टू ऑर्डरने आपण करून देऊ शकतो.
बरं, काय काय डिमांड येते म्हणजे कस्टमाइज मध्ये पण काय काय डिमांड करतात की हे हवंय आम्हाला, हे नकोय, असं काय असतं?
तर पण कस्टमर म्हणतोय की आम्हाला ओम द्या मध्ये, स्वस्तिक द्या किंवा नावाचं ए द्या, बी द्या. ते बनवून आपण समजा पेंडन असेल त्याला साईडने आपण रिंग लावून त्याला धागा बांधून किंवा ब्रेसलेट बांधून आपण राखी तयार करू शकतो.
चांदीची राखी तर आपण बघितली, पण त्यानंतर आता सोन्याची सुद्धा राखी इथे उपलब्ध आहे आणि अगदी सुबक सुंदर नाजूक डिझाईन्स पासून ते भरगच्च जर तुम्हाला ब्रॉड हवी असेल तर तशा पॅटर्न मध्ये सुद्धा उपलब्ध आहे. आपण नेमकी ह्याचे प्रकार कसे आहेत किंवा त्याची रेंज काय आहे ते आपण पाहूयात. मनोरमा मॅम आपल्या सोबत आहेत, आपण त्यांना सोन्याच्या या राख्यांविषयी थोडंसं विचारूया. तर मॅम काय सांगाल, म्हणजे चांदीची राखी ही आता कॉमन झाली आहे, पण सोन्याची राखी ही सुद्धा एक नवीन काहीतरी आहे जे ट्रेंडिंग सध्या असू शकतं, नवीन आहे ते, त्याबद्दल काय सांगणार?
आहे ना, हे कस्टमर सुद्धा आवडीने घेऊन जातात. लाडक्या भावासाठी लाडकी बहीण आवडीने राखी नेते आणि त्यांना आवडते. मिनिमम तीनशे मिलीपासून याची सुरुवात आहे. तीन साडेतीन हजारापासून स्टार्ट आहे. त्यामुळे घ्यायला काहीच दिक्कत नाही आहे आणि घेतात लोक आवडीने. जवळजवळ राखी पौर्णिमा संपली तरी एक महिनाभर हा सीझन चालूच असतो. कस्टमर येतच असतात आणि घेऊन जातच असतात.
बरं, पण आता हे चोवीस कॅरेटची आहे राखी की बावीस कॅरेट प्युअर आहे, कसं आहे?
याच्यात तेवीस कॅरेट, चोवीस कॅरेट आणि बावीस कॅरेट. चोवीस कॅरेटची राखी येत नाही, बावीस कॅरेट आणि तेवीस कॅरेटमध्ये येते. शक्यतो बावीस कॅरेटमध्येच असतात राख्या आणि उठून पण दिसतात. छोटी जरी असली तरी दिसायला ठसठशीत वाटतात.
सर्वसामान्य जनतेकडून किंवा मग जे कस्टमर्स आहेत त्यांच्याकडून कसा रिस्पॉन्स येतो? कारण आता हे म्हटलं तर हे सर्वसामान्यांसाठी थोडंसं असं आश्चर्यासारखं आहे की बापरे सोन्याची राखी, तर त्याबद्दल काय सांगाल?
राखी ही सोन्याची असो नाही तर चांदीची असो, देणाऱ्याची व्यक्ती आपली कशी आहे त्यावर ते अवलंबून राहतं. आणि लाडका भाऊ असेल तर ते काही पैशाकडे पुढे मागे बघत नाही आणि लोक आवडीने खरेदी करतात, त्याबद्दल वाद नाही.
काही आपल्याकडून म्हणजे समजा ह्यातली काही डिझाईन एखाद्या ग्राहकाला नाही आवडली तर मग त्याला काही ऑप्शन्स तुमच्याकडे अवेलेबल आहेत का?
हो आहे ना, इतर ब्रांचेसला आम्ही ट्रान्सफर केलेल्या राख्या मागून घेतो आणि त्यांना दाखवतो आणि त्यांना त्यात पसंत पडते. राख्या पसंत पडतील असंच असेल, याच्यात एवढी व्हरायटी असते की ती सुद्धा भरपूर झालेली असते व्हरायटी, आवडते लोकांना आणि घेतात.
एखादी समजा कस्टमाइज राखी कोणाला हवी असेल तर ती आपण करतो का, किंवा याआधी आपण असं काही केलंय का?
बनवून दिलेल्या आहेत राख्या आवडीनुसार आणि तयार सुद्धा, तयारमध्ये नाही आवडली तर आम्ही तयार करून बनवून पण देतो. त्यांनी सांगितलेल्या डिझाईनप्रमाणे नाही जमले तर आम्ही आमचे अजून डिझाईन दाखवतो, मग त्यात त्यांना शंभर टक्के आवडतेच.
साधारण किती दिवस आधी ही कस्टमाइज राखीची ऑर्डर आपल्याला द्यावी लागेल रक्षाबंधनच्या?
एक आठ दिवस तरी आधी द्यावी लागेल रक्षाबंधनच्या आधी. तसं आम्ही पंधरा दिवस ऑर्डरला घेतो. राखीचं डिझाईन काय आहे ते बघून तसं ठरवलं जाईल जातं.
बहीण भावाला बांधते ती राखी तर आपण बघितली, मात्र ओवाळणीमध्ये जे भाऊ गिफ्ट देतो ते सुद्धा इथे अवेलेबल आहे. तुम्ही तुमच्या बहिणीला वेगळ्या प्रकारचं यंदा एक गिफ्ट देऊ शकता, कारण मस्तपैकी सिल्वर मधले असे ऑर्नमेंट्स, ज्वेलरी छान वेगवेगळ्या व्हरायटीची इथे आहे. त्याबद्दल आपण थोडंसं पाहूयात. रोहन सर, काय सांगाल, म्हणजे आता ही गिफ्टिंगसाठी ही जी ज्वेलरी आहे तर ही प्युअर सिल्वर आहे का?
येस मॅडम, ही संपूर्ण नाईन्टी टू पर्सेंट सिल्वर आहे. रक्षाबंधनसाठी भावां भावासाठी आपण एक गिफ्टेबल देऊ वस्तू देऊ शकतो. मिनिमम याची सेटची रेंज आहे सात हजारपासून दहा हजारपर्यंत. याच्यामध्ये तुम्ही सिल्वरचं पण आर्टिकल घेऊ शकता, असे सिल्वरचे सेट वगैरे पण घेऊ शकता तुम्ही याच्यामध्ये. त्याच्यामध्ये आपल्याकडे नवीन सध्या एक स्कीम चालू आहे, जी फक्त ट्वेंटी फाय पर्सेंटवर जे का तुम्ही आपल्याकडे शॉपिंग करू शकता, म्हणजे सिलेक्टेड वस्तू, तुमच्या मोतीच्या माळा म्हणा, मोतीचे पेंडंट सेट म्हणा, मोती सेट म्हणा, त्याच्यामध्ये तुम्हाला पंचवीस टक्के तुम्हाला ऑन एम आर पी तुम्हाला डिस्काउंट भेटेल तुम्हाला याच्यावर. ही सध्या स्कीम आपली दिवाळीपर्यंत आपली ही ऑफर चालू आहे.
आणि ह्याची जी ही जे ज्वेलरी आहे पेंडेंट टाईप मध्ये नाजूक अशी, त्याची काय रेंज आहे?
ह्या पेंडंट सेटची साधारणतः रेंज सहा हजारपासून ते दहा हजारपर्यंत आहे. आणि त्याच्यामध्ये नेकलेस जर म्हणलं आपण, सिल्वर नेकलेस म्हणा, मोत्याचे नेकलेस म्हणा, याच्यामध्ये पण रेंज दोन हजारपासून ते दहा हजारपर्यंत आहे. त्याच्यामध्ये तुम्ही ऑर्नामेंट पण घेऊ शकता, गिफ्टमध्ये तुम्हाला ब्रासलेट घेऊ शकता, लेडीज ब्रेसलेट म्हणा, लेडीज कडा म्हणा, चेन पेंडंट घेऊ शकता, मोती सेट घेऊ शकता. मोती सेटमध्ये सध्या आपल्याकडे खूप व्हरायटी आहे, बारीक मोत्यामध्ये पण आहे, मोठ्या मोत्यामध्ये पण आहे. याच्यामध्ये रेंज आपली प्रत्येकाची वेगवेगळी रेंज आहे.
एक छानसा प्रकार आपल्या समोर आता त्यांनी सांगितलाय मला की एक असं ज्वेलरी आहे जी तुम्हाला दिसते रिंग सारखी, म्हणजे ती तुम्ही रिंग कम ब्रेसलेट असं यूज करू शकता. तर त्याबद्दल आपण थोडंसं त्या सरांना बोलूयात. सर, काय आहे म्हणजे हे नेमका काय प्रकार आहे हा?
हे मॅडम रिंग आणि ब्रेसलेट आहे, रिंग आणि ब्रेसलेट आहे. याच्यामध्ये जर समजा कोणाचा साईजचा इश्यू आला, याच्यामध्ये तुम्ही रिंग पण यूज करू शकता आणि ब्रेसलेट पण तुम्ही असं यूज करू शकता. आणि याच्यामध्ये कसं साईजचा काही इश्यू येत नाही, लहानापासून ते मोठ्यापर्यंत हा ब्रेसलेट सगळ्यांना बसून जातो. याच्यामध्ये याच्यामध्ये दोन कलर आहेत, एक सिल्वरचा कलर एक आहे आणि काही रोज गोल्ड पॉलिशमध्ये. रोज गोल्डचा जर पॉलिश जर म्हणलं आपण डेली वापरला तर जो आपला सिल्वरचा कलर आहे त्याला तो येतो, आणि जो सिल्वरचा आहे तो हा असा जातो सिल्वरचा कलर. त्याच्यामुळे साईजचा काही इश्यू येत नाही याच्यामध्ये.
तर अशा प्रकारे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघितलं की कशा प्रकारे सोनं आणि चांदी ही राखी याच्या व्हरायटीज किती प्रकारे आहे. यंदाची राखी तुम्ही अशा प्रकारे एकदम अशी वेगळी आणि भन्नाट करू शकता. भाऊ देखील बहिणींना वेगवेगळी गिफ्ट्स देऊ शकता जी आपण आता बघितली आहेत. आणि हे जे प्रोडक्ट्स आहेत ते पुण्यातील रांका ज्वेलर्सच्या सर्व शाखांमध्ये अवेलेबल आहेत. तुम्ही तुमच्या जवळच्या शाखेमध्ये जाऊन ते प्रोडक्ट बघू शकता, ते घेऊ शकता.
आणि यंदाची राखी पौर्णिमा एका वेगळ्या पद्धतीनं तुम्ही साजरी करू शकता. या व्हिडिओमध्ये इतकंच. आणखी असे व्हिडिओ पाहण्यासाठी Only Manini पेजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.